राज्य सरकारनं ई-बाईक टॅक्सी चालविण्याचा घेतलेला निर्णय त्वरित मागे घ्यावा, प्रशांत सातव. महाराष्ट्र मंत्रिमंडळानं नुकताच बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराची संधी देण्याच्या नावाखाली ई-बाईक टॅक्सी चालवण्याचा घेतलेला निर्णय त्वरित मागे घ्यावा, यासाठी महाराष्ट्र ऑटो रिक्षा कृती समितीच्या वतीनं राज्यभर आंदोलन करत राज्यातील सर्व परिवहन कार्यालयाला निवेदन देण्यात आले. सदरचं निवेदन राज्य सरकारपर्यंत पोहोचून ऑटो रिक्षा चालकांना न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन केले होते. ऑटो रिक्षा कृती समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शशांक राव यांच्या नेतृत्वाखाली व सरचिटणीस विलास भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक एकवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून राज्यातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर आंदोलन करून निदर्शने केले असल्याचे पश्चिम महाराष्ट्र कृती समितीचे उपाध्यक्ष प्रशांत सातव यांनी सांगितले. त्या अनुषंगानं सदरचं निवेदन बारामती, इंदापूर, दौंड ऑटो रिक्षा कृती समितीच्या वतीनं कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रशांत सातव यांच्या नेतृत्वाखाली व दौंड ऑटो रिक्षा महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भीमराव मोरे यांच्या हस्ते बारामती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री सुरेंद्र निकम यांना देण्यात आले. बारामती इथं दिलेल्या निवेदनात पुढे म्हटलंय की धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळातील अस्पष्टता आणि असलेल्या त्रुट्या दूर करणे, तसेच बारामती, दौंड, इंदापूर या तीन तालुक्यातील बेकायदेशीर प्रवासी वाहतूक बंद करावी व त्यांना कायदेशीर प्रवाहात आणावे. शहरातील रिक्षा थांबे निश्चित करून तसे अधिकृत पत्र रिक्षा थांब्याला देण्यात यावे, या व अशा अनेक मागण्या या निवेदनात मांडल्या आहेत. सदरचं निवेदन राज्य शासनापर्यंत पोहोचवणार असल्याचं सांगून आरटीओ अधिकारी सुरेंद्र निकम म्हणाले, शहरात ऑटो रिक्षा व्यवसाय व्यवस्थितरित्या व रीतसर करण्यासाठी अधिकृत थांबा असण्याची आवश्यकता आहे. आम्ही लवकरात लवकर सर्वे करून त्या त्या ठिकाणी ते थांबे अधिकृत करून देण्याचा प्रयत्न करू असं यावेळी सांगितले. तसेच ज्यांच्या ऑटो रिक्षा पासिंग करून घ्यावयाच्या असतील त्या सर्वांनी एकजुटीनं रिक्षा पासिंग करून घ्याव्यात असंही यावेळी सांगितले. कायदा व सुव्यवस्थेचं तंतोतंत पालन करून आंदोलन व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत नाना सातव यांच्या मार्गदर्शनाखाली दौंड ऑटो रिक्षा महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर भीमराव मोरे, अण्णा समिंदरे, किशोर कांबळे, उत्तम लोंढे, दादासो शिंदे, अशोक कांबळे, जावेद सय्यद, बाबासाहेब कोरी, अशोक काळे, सुरेश मोरे, राजेश बोर्डे इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले. D S P news live Baramati प्रतिनिधी सुधीर यादव.
मुद्दे शासन स्तरावर जाणं आवश्यक आहे. ते मुद्दे निश्चितपणे शासनाकडे पाठवू आपण. राहिलेले काही मुद्दे आहेत.
त्याच्यामध्ये बहुतांश मुद्द्यांवर मी काम केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा ते काम करत राहू. आणि वेळोवेळी नाना येतात, मोरे सर असतात. मी इथं जॉईन झाल्यापासून मला असं वाटतं की बहुतांश प्रश्न सोडवण्यासाठी मी खूप प्रयत्न पर्सनल लेवलला प्रयत्न करत आलेलो आहे.
पर्सनल लेवलला पर्सनल लेवल
कालच आर टी एची मीटिंग झाली. तुमचा एक कळीचा मुद्दा आहे, तुम्हाला रिक्षाचे थांबे पाहिजे. तर त्यामध्ये ऍक्च्युली काय झालं की याच्यापूर्वी कुठलेही थांबे नसल्यामुळे त्यांना ते अधिकृत करता आले नाही. पण त्या ठिकाणी मी आपल्याला जे काही एकावन्न थांबे आवश्यक आहेत ते थांबे आम्ही आमच्या इन्स्पेक्टर घेऊन सर्वे करून घेतो आणि येणाऱ्या नदीच्या.
ठिकाणी होतंय. आणि आपण साहेबांना पण सांगितलं होतं की आम्ही जे जे काही आंदोलन आमचे असतील ते सगळी शांततेच्या मार्गाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू. पोलीस प्रशासनाशी मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की त्यांना आमचं निवेदन पोहोचू शकलं नाही, पण येणाऱ्या काळात आमच्याकडनं ही कृती होणार नाही याची देखील मी आज या ठिकाणी आपल्याला बंदोबस्तासाठी जाधव साहेब आले त्यांच्याकडे व्यक्त करतो. आपल्या ज्या आता मोरे सरांनी जे मागण्या आता सगळ्यांच्या समोर वाचून दाखवल्या त्याच्या व्यतिरिक्त एक ॲडिशनल आपण एक साहेबांना विनंती केली की तुमच्या पासिंगच्या बाबतीतली जे काही मागणी होती तर साहेबांनी ती सुद्धा आपली मागणी मंजूर केलेली आहे. त्यांनी आपल्याला एक यादी पण दिलेली आहे बारामती दौंड इंदापूर, की त्याच्यामध्ये आपले जे काही रिक्षा बांधवांचं परमिट आणि फिटनेस आपला संपलेला आहे त्या बांधवांना ते म्हटले की तुमचा मी कॉमन एक तुम्ही ठरवा, पंधरा वीस पंधरा वीस गाड्या मी तुमच्यासाठी स्पेशल कॅम्प घेतो, एक अधिकारी आला म्हणजे अशा एक सहानुभूती आपल्याबद्दलची जी काही आहे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या बारामतीला आणि इंदापूर दौंडच्या सगळ्या आपल्या बांधवांना मिळालेले आहेत आणि आपण त्यांनी आपल्याला हात एक पुढे केला. तर माझी तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे या ठिकाणी की आंदोलन तर होतच राहणार आहे. आपल्याला कुठल्याही आपल्यावरती अन्यायकारक गोष्टी होणार असतील त्याच्या विरोधात आवाज उठवणं हे आपल्या सगळ्यांचं कामच आहे आणि प्रशासन किंवा परिवहन विभाग किंवा त्यांचे अधिकारी.